नक्कीच तू 3 आठवडे त्या घरामध्ये राहिलीस आणि निक्की आणि वर्षाताईंची नोकझोक आणि तू तू मैं मैं सगळं चालूच असायचं, ते प्रेक्षकांना दिसतात. तू त्या घरात होतीस, काय सांगशील की कोण योग्य असायचा किंवा वर्षाताईंबद्दल जे घडतंय ते तुला पटत होतं का किंवा तू कुठे स्टँड घेतलं होतंस?
वर्षाताई आणि निक्कीचं भांडण हे एका सर्टन लेवलपर्यंत एंटरटेनिंग वाटायचं. जेव्हा एक ती लिमिट क्रॉस होते ना, तेव्हा ते एंटरटेनिंग नाही राहत. आणि वर्षाताई तोडीस तोड उत्तर द्यायच्या, डिग्निटी ग्रेस मेंटेन करून. त्यामुळे असं वाटायचं की अरे ह्या का अशा बोलतायत, जान्हवी का असं बोलतीये, निक्की का असं बोलतीये. आणि मग वीकेंडला एकदा जेव्हा सर ओरडले त्यानंतर त्या त्या चुका टाळायच्या, नवीन चुका करायच्या. सो ते दर वीकेंडनंतर एक नवीन चूक. ओके, हे हे ह्या ह्या शब्दांवर ओरडलेत, हे शब्द नाही बोलायचे, मग वेगळे शब्द यायचे, मग वेगळी डिक्शनरी. सो ते चालू राहायचं. आणि जसे म्हटलं की एका पॉईंटपर्यंत ते एंटरटेनिंग होतं, कारण त्याचे टॉम अँड जेरीची भांडणं कशी असतात तशा त्या असतात आणि वर्षाताईंची त्यावर उत्तरं खूप छान असायची. त्यामुळे एक वेगळा शब्दकोश आम्हाला बघायला मिळालेला त्यांचा. त्या इतक्या ग्रेसफुली भांडायच्या, पण त्या खूप स्ट्रॉंग आहेत. आणि जसं मी आणि अंकिता बोलायचो की त्यांच्या स्ट्रेंथचा थोडासा भाग आम्हाला मिळाला तर आम्हाला पण खेळता येईल थोडंसं. पण डेफिनेटली त्यांचा आयुष्याचा अनुभव आहे, त्यांचा इंडस्ट्रीतला एवढा अनुभव आहे, त्या काय घाबरतील ह्या निक्की आणि जान्हवीला. तरी त्या अशा बोलायच्या की ह्यांना काय घाबरायचं, ह्यांना तर मी भाव देत नाही, चल असं असं ते करायच्या. म्हणजे फार गोड आहेत त्या.